आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी साकुरीतील पोद्दार जम्बो किड्स स्कूलला भेट द्या. E Y F S pattern अंतर्गत pre primary school, play group, nursery, junior K G, senior K G, अनुभवी उच्च शिक्षित टीचर. पोद्दार जम्बो किड्स स्कूलमध्ये communication and language development, social, personal and emotional development, physical development, literacy development, mathematics, understanding the world, expressive art and design, coding and robotics, smart card, मुलांसाठी स्वतंत्र प्लेग्राऊंड, फील्ड व्हिजिट, वार्षिक स्नेहसंमेलन, A C classroom, E V A mats, मुलांसाठी बस सेवा उपलब्ध. आमचा पत्ता Poddar jumbo kids, first floor, M H सतरा क्लब, साकुरी. मोबाईल क्रमांक त्र्याण्णव सव्वीस एकावन्न पंच्याण्णव शहात्तर, त्र्याण्णव बहात्तर नव्वद सत्तर तीस. राहाता येथील श्री हनुमान मंदिरात सालाबाद प्रमाणे श्री हनुमान चालीसा सेवा मंडळाच्या वतीनं दहावी व बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. नुकताच दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांचा निकाल लागला. या निकालात चांगल्या मार्कानं उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थी व विद्यार्थिनींचा सन्मान श्री हनुमान चालीसा सेवा मंडळाच्या वतीनं संपन्न झाला. मंडळाचे अध्यक्ष दशरथ तुपे यांनी विद्यार्थ्यांना सर्टिफिकेट, वही, पेन देऊन त्यांचा गौरव केला. गेल्या अनेक वर्षापासून श्री हनुमान चालीसा सेवा मंडळ विविध सामाजिक कार्यात अग्रेसर असतं. वर्षभर या मंडळाच्या वतीनं विविध धार्मिक उपक्रम मंदिरात राबवले जातात. या सत्कार समारंभ कार्यक्रमाप्रसंगी राष्ट्रपती पुरस्कार प्रणेते सर्जेराव मते सर, मंडळाचे अध्यक्ष दशरथ तुपे, सुरेश देवारे, सुनील देवारे, संजय शिंदे, दर्शन खांबेकर, शशिकांत सदाफळ, ओम सूर्यवंशी, प्रणव लावर आदी यावेळी उपस्थित होते.
हनुमान चालीसा मंडळच्या वतीनं सर्व गुणवान विद्यार्थ्यांचा गुणवंत विद्यार्थ्यांचा इथं सत्कार आयोजित केलेला आहे. या मंडळाचे चालक आणि खऱ्या अर्थाने प्रेरणास्रोत श्री दशरथजी तुपे सर हे या मंडळाचं सर्व कामकाज पाहतात. अतिशय दूरदृष्टीने विविध उपक्रम ते आपल्यासाठी राबवत असतात. विशेष आत्ताच दहावी आणि बारावीचा निकाल लागला आणि त्या निकालामध्ये जे विद्यार्थी गुणवंत झालेले आहेत, ज्यांना चांगले मार्क्स मिळालेले आहेत, जे विद्यालयामध्ये पहिले, दुसरे, तिसरे आलेले आहेत, अशा सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आयोजित करून एक प्रेरणा देण्याचं काम त्यांनी इथे केलेलं आहे. मला असं वाटतं की पाठीवर पडलेली ही जी कौतुकाची थाप आहे, ती थाप हे पुढचे यश मिळवण्यासाठी निश्चितपणे उपयोगी पडू शकते. तर असं कौतुक करणं यासाठी सुद्धा समोरच्याकडे मोठं मन असावं लागतं आणि हे जे मोठं मन आहे ते मोठं मन जर आपल्यामध्ये असेल तर निश्चितपणे त्याचा उपयोग तुम्हाला झालेला पाहायला मिळेल. कदाचित तुम्ही या मार्काचा उपयोग करून ज्या वेळेला पदवीधर व्हाल किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नैपुण्य मिळवाल तेव्हा निश्चितपणे हा झालेला छोटेखानी सत्कार हा तुम्हाला आठवेल आणि या सत्काराचा फायदा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सहजपणे झालेला पाहायला मिळेल.
आज श्री हनुमान चालीसा सेवा मंडळाच्या माध्यमातून राहाता शहर व परिसरातील दहावी व बारावी विद्यार्थी व विद्या गुणवंत विद्यार्थी व विद्यार्थिनींचा सत्कार या ठिकाणी सर्टिफिकेट, वही, पेन आणि फेटा बांधून या ठिकाणी करण्यात आला. या कार्यक्रमासाठी राहाता शहरातील सर्व ज्येष्ठ नागरिक व त्याचप्रमाणे विद्यार्थी व मोठ्या संख्येने पालक उपस्थित होते. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या हस्ते आजची शनिवारची महाआरती व महाआरती करण्यात आली व त्यानंतर महाप्रसादाचे वाटप झाले. त्या विद्यार्थी व विद्यार्थिनींना राहाता शहर व श्री हनुमान चालीसा सेवा मंडळाच्या वतीने पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स.
श्रीराम पार्क, राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहाता, जिल्हा अहिल्यानगर.